धुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही दिवसेंदिवस अधिकच चुरशीची होत आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे डॉक्टर शोभा बच्छाव यांना तर महायुतीकडून भाजपाचे डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू झाला असून मतदारांच्या आपल्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा प्रधानमंत्री करून देशाला आर्थिक महासत्ता करण्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं भारतीय जनतेने ठरवलंय. त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर सुभाष भामरे यांनी यावेळी व्यक्त केली. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेसमधील नाराजी नाट्य समोर आले होते. मात्र काँग्रेसमधील ही नाराजी दूर करण्यात वरिष्ठांना यश आल्यानंतर आता महाविकास आघाडीतील सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते देखील डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी सज्ज झाले आहेत. काँग्रेसमधील नाराजी नाट्याबाबत प्रतिक्रिया देताना डॉक्टर सुभाष भामरे म्हणाले, त्यांच्यातील नाराजी नाट्य संपले आहे, मात्र मुळातच जो पक्ष संपला आहे त्याबाबत काय बोलावे, असा खोचक टोला डॉक्टर सुभाष भामरे यांनी काँग्रेसला लगावला आहे.
तेरा मार्चला महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या नावाची घोषणा झाली. परंतु गेल्या दहा वर्षापासून सतत मी जनतेच्या संपर्कात आहे. असा काही प्रकार नाही की आता निवडणूक आली म्हणून लोकांपर्यंत जातोय, लोकांना भेटतोय. गेल्या दहा वर्षात सतत लोकांपर्यंत जाणारा खासदार म्हणून माझी ओळख आहे. आणि दहा वर्षात विकासाची अनेक कामं झालेली आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, तो धुळे शहर असेल, धुळे तालुका असेल, शिंदखेडा तालुका असेल, बागलाण तालुका असेल, मालेगाव तालुका असेल, मालेगाव शहर असेल. आणि याच्या आधी कधीही इतक्या प्रमाणात खासदाराच्या माध्यमातून कामं झालेली नव्हते. आणि खासदार आधी लोकांना दिसायचे नाही, परंतु असं एकही गाव नाही असेल आणि जिथं माझा संपर्क कमी पडला असेल एखादा विधानसभा, असा कुठेही प्रकार नाही आहे. त्यामुळे लोकांचा आशीर्वाद आहे. परंतु गेल्या दहा वर्षात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाचा सर्वांगीण विकास झाला आहे. समाजातील सगळे घटक, बिन दलित, आदिवासी, तरुण, महिला या सगळ्यांना एम्पॉवर करण्याच्या अनेक मोठ्या योजना राबवल्या गेल्या आहेत. त्याचा परिणाम समोर दिसतोय. आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत एक आर्थिक महासत्ता म्हणून समोर येत आहे. आणि म्हणून लोकांनी ठरवलेलं आहे, लोकांनी संकल्प केला आहे, दोन हजार चोवीसमध्ये मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे. त्या देशाला विश्वगुरू करायचं असेल आणि आर्थिक महासत्ता करायची असेल तर मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. महानाराजी नाट्य नाट्य संपलेले आहे, पण मुळातच काँग्रेस संपलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर काय बोलायचं? जो पक्ष संपलेला आहे त्याचा काय परिणाम होणार?
Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे.